नमस्कार, आपला आजचा विषय आहे सरकारकडून मोफत घर मिळवण्यासाठी असा करा अर्ज. आता सरकारकडून मोफत घर मिळवण्यासाठी कोणती योजना आहे? ही ग्रामीण भागासाठी योजना आहे. तर त्याबाबत थोडीशी आपण माहिती घेऊया. घरकुल योजना ही केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील खराब आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबांना मोफत पक्के घरे उपलब्ध करून देणे हा आहे. सरकारकडून दिल्या जाणाऱ्या आर्थिक सहाय्यामुळे गरजूंना स्वतःचे घर बांधण्याची संधी मिळते. आता योजनेची गरज आणि उद्दिष्ट काय आहेत? आपले स्वतःचे घर असावे हे प्रत्येक व्यक्तीचे स्वप्न असते, परंतु आर्थिक अडचणीमुळे अनेक गरीब कुटुंबांना ते स्वप्न पूर्ण करता येत नाही. ही गरज ओळखून सरकारने ही योजना सुरू केली असून गरिबांना निवारा मिळावा, त्यांचा जीवनमान उंचवावे आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळावी हे या योजनेमागील मुख्य उद्दिष्ट आहे. आता या योजनेसाठी पात्रता आणि निकष काय आहेत? घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी आहेत. अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा, त्याच्याकडे पक्के घर नसावे किंवा विद्यमान घर मोडकळीस आलेले असावे. अर्जदाराचे नाव सामाजिक, आर्थिक, जातीय जनगणना दोन हजार अकरा म्हणजेच एस ई सी सी दोन हजार अकरा यामध्ये असणे आवश्यक आहे. गरिबी रेषेखालील म्हणजेच कमी कुटुंब म्हणजे कमी उत्पन्न असेल असे कुटुंब असावे. अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय कुटुंबांना प्राधान्य दिले जाते. आता आवश्यक कागदपत्रे काय आहेत? आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि एस ई सी सी दोन हजार अकरा यादीतील नावाचा पुरावा, घर किंवा जमिनीचे मालकीचे कागदपत्र, बँक तपशील आणि पासपोर्ट साईज फोटो. सर्व कागदपत्रे सादर केल्यावरच अर्जाची प्रक्रिया पुढे जाते. तर या योजनेचे फायदे काय आहेत? या योजनेमुळे लाभार्थ्यांना सरकारकडून थेट आर्थिक मदत मिळते. हे अनुदान असून कोणतेही कर्ज परत करावे लागत नाही. त्यामुळे गरिबांना आर्थिक स्थिरता मिळते, भाड्याचा खर्च टळतो आणि स्वतःच्या घरामुळे आत्मसन्मान वाढतो. योजनेत पारदर्शकतेची पारदर्शकतेसाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन केली गेली आहे, त्यामुळे गैरव्यवहार टाळले जातात. आता अंमलबजावणी प्रक्रिया कशी आहे? घरकुल योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जाते. सुरुवातीला लाभार्थी निवडले जातात, त्यानंतर जमिनीची निवड होते आणि नकाशे मंजूर होतात. घर बांधण्याचे काम सुरू झाल्यानंतर टप्प्यानुसार निधी दिला जातो. प्रत्येक टप्प्यावर बांधकामाची गुणवत्ता तपासली जाते. भविष्यातील योजना आणि सुधारणा काय आहेत या योजनेच्या बाबतीत? या योजनेचा विस्तार करून अधिक लाभार्थ्यांना घर मिळवून देण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. digital india अंतर्गत प्रक्रिया अधिक सुलभ आणि तंत्रज्ञानाधिष्ठित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि ऊर्जा, सौर ऊर्जा, पाणी साठवण, कचरा व्यवस्थापन यासारख्या पर्यावरण पर्यावरणपूरक गोष्टींचाही विचार होतो. आता अर्ज कसा करायचा आहे?
घरकुल योजनेसाठी अर्ज करण्यासाठी प्रथम ग्रामपंचायत किंवा तालुका कार्यालयात संपर्क साधावा. तेथे योजनेबाबत संपूर्ण माहिती मिळते. अर्ज फॉर्म भरताना सर्व कागदपत्रे योग्यरित्या जोडावी. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. अर्ज मंजूर झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांची यादी तयार केली जाते. लाभार्थी यादी तपासण्याची पद्धत कशी आहे? आपले नाव या लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी P M A Y G dot N I C dot in या अधिकृत संकेतस्थळावर जावे आणि आवास सॉफ्ट विभागातील रिपोर्ट्समध्ये बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन हा पर्याय निवडावा. नंतर राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडून तपशील भरावे. त्यानंतर आपले नाव, घर क्रमांक आणि घराच्या प्र प्रगतीची माहिती दिसून येते. घरकुल योजना ही महाराष्ट्रातील ग्रामीण गरिबांसाठी एक मोठी संधी आहे. सरकारच्या या उपक्रमामुळे हजारो कुटुंबांनी त्यांचे स्वतःचे घर मिळवले आहे. अजूनही हे पात अजूनही जे पात्र असूनही अर्ज केलेला नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा. ही योजना म्हणजे स्वतःच्या हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्याची एक सुवर्ण संधी आहे. धन्यवाद.